त्यावेळेला मान्य सुशील कुमारजी शिंदे हे केंद्रीय मंत्री होते आणि त्या नाट्यसंमेलनाचे स्वागताध्यक्ष होते व्या संमेलनानंतर आता शंभरावं पुन्हा सोलापूरला आहे म्हणजे राज्यात सहा ठिकाणी शंभरावं आहे पिंपरीजींसोड आत्ताच झालं तसं सोलापूरला आहे त्या संमेलनाला सत्तावीस तारखेच्या उद्घाटनाला त्यांनी स्वतः ते खूप चांगले कलाकार अनेक महाविद्यालय जीवनात त्यांनी नाटकांमध्ये भाग घेतलेला अठ्ठ्याऐंशीवा नाट्यसंघाचे अध्यक्ष होते म्हणून आम्ही निमंत्रण द्यायला आलो होतो की तुम्ही सत्तावीस तारखेला उघडाल त्याला यावं त्या व्यतिरिक्त कुठलाही राजकीय विषय नाही त्यानंतर खर तर सकाळपासून आपण पाहिलं असेल की सुशील कुमार शिंदे यांनी असं जाहीरपणे वक्तव्य केलेलं आहे की मला भाजपकडून ऑफर आली आहे दोन हजार एकोणीसला त्यांनी असंच विधान होतं कसं पाहतो भाजप नाही अशी असं आहे की अधिकृतपणे तर एकोणीसलाही नाही आणि आताही नाही कोणी त्यांना ऑफर दिली नाही शेवटी नात्याच्या आधारे रिलेशनच्या आधारे हाय सुशीलजी जी की नाही किंवा मुलीला जरी पाठवलं नाही असं म्हणून म्हटलं असेल नितीनजी गडकरींसारखे आमचे नेते आहेत ते जगन मित्र आहेत आत्ताही अनेक आठवणी त्यांनी गडकरींच्या काढल्या तर त्यातले समजा कोणी म्हणाल असेल तर ती काय राजकीय भेट म्हणता येणार किंवा ती काय राजकीय ऑफर म्हणता येणार नाही राजकीय भेट ही तुम्हाला वर्षानुवर्ष कळत नाही एखादी झालेली गुप्त असते उद्या जाहीरपणे मी आलो आणि सगळे नाट्यसंमेलनाचे पदाधिकारी बरोबर घेऊन आलो ते प्युअरली नाट्यसंमेलनाचा विषय होता जेव्हा केवळ त्यांची राजकीय के भेट होईल माहित नाही होईल की नाही त्यावेळेला तुम्हाला कधी कळणार आहेत आणि क्षमता चांगली आमदार म्हणून निवडून आज आमच्या प्रदेश अध्यक्षांसहित प्रवीण दरेकरांसहित सगळ्यांनीच असं म्हटलं की सुशील कुमार शिंदेसारख्या काही फॅमिलीज या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अतिशय सुसंस्कृत फॅमिलीज म्हणून प्रसिद्ध आहेत की ज्या ज्यांच्यावर कधी कोणी शिंतोडे उडूल त्यांच्याच पॉलर पाऊल ठेवून प्रणतिताई पण आहे की जी ज्या आहे आक्रमक आहेत पण सर्वसामान्य माणसाच्या प्रश्नासाठी आक्रमक आहेत तर अशी सुसंस्कृत फॅमिली अशा आक्रमक प्रणी प्रणतिदाई प्रन, त्या भारतीय जनता पार्टी आल्यानंतर आम्ही स्वागतच करू पण अशी कुठलीही ऑफर ना बी जे पीने दिली किंवा अशी कुठलीही इच्छा ना त्यांनी व्यक्त केली